नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. मेढा पोलीस ठाणे हद्दीत असलेल्या एका प्रतिथयश हॉटेलमध्ये छमछमची पावलं थिरकली, रेव पार्टीमध्ये धुडगूस घालण्यात आला. या प्रकारानंतर संपूर्ण जिल्ह्यात एकच खळबळ उडाली. ही घटना उघड झाल्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी सातारा जिल्ह्यामधील विविध हॉटेलमध्ये 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवरती अशा होणाऱ्या गैरप्रकारांना आळा घालण्याच्या सक्त सूचना दिल्या. या संदर्भात तालुका पोलीस निरीक्षक निलेश तांबे यांनी आज तालुका पोलीस ठाणे अंतर्गत असलेल्या सर्व हॉटेल्सची बैठक घेतली. या बैठकीमध्ये 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवरती तसेच या घटनेच्या अनुषंगानं सक्त सूचना देण्यात आल्या. गैरकृत्य कराल तर कारवाई होणारच असा सज्जड इशारा तालुका पोलीस निरीक्षक निलेश तांबे यांनी बैठकीतून दिला आहे.
नमस्कार. आज सातारा तालुका पोलीस स्टेशनच्या अंतर्गत कास रोडला येणारे सर्व हॉटेल व्यावसायिक चालक आणि मालक यांची एकत्रितपणे मिटिंग घेण्यात आलेली आहे. सदर मिटिंगमध्ये सर्व हॉटेल चालकांना वेळेचे बंधन, आस्थापना विहित वेळेत बंद करण्याबाबत तसेच कुठलेही मद्यपान <clears throat> किंवा मद्य विक्री सदर ठिकाणी होणार नाही याची दक्षता घेण्याबाबत सूचना देण्यात आलेली आहे. तसेच जे पार्किंग व्यवस्था आहे ही ते संबंधित हॉटेलची जबाबदारी आहे की आलेल्या कस्टमरची, ग्राहकांची पार्किंगची व्यवस्था करून देणे. कुठल्याही गाड्या रोडवरती पार्क होणार नाहीत याबाबतही दक्षता घेण्याची सूचना त्यांना देण्यात आलेली आहे. तसेच 31 जवळ आलेला आहे आणि कुठल्याही प्रकारच्या बारबाला किंवा इतर महिला डान्सर वगैरे आणून कुठलेही गैरप्रकार, गैरकृत्य कोणीही करणार नाही याबाबतच्या सूचनाही हॉटेल मालकांना व चालकांना देण्यात आलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आज मिटिंग घेण्यात आलेलं आहे. सर्वांनी कायद्याचे पालन करावे, कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल अशा पद्धतीचं आपण त्यांना सर्वांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. तरी सर्वांनी त्या सूचनांचे पालन करू असं सर्व व्यावसायिकांनी आश्वासन दिलेले आहे. धन्यवाद.